Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याचदा स्नॅकचे किंवा स्टार्टरचे जे प्रकार असतात ते तेलकट असतात, तळलेले असतात, म्हणून आपण खाण्याचं टाळतो. पण आज जे आपण चीज बॉल करणार आहोत त्याकरिता तळण्याची अजिबात गरज नाही. अगदी कमी तेलात हे होतात आणि लहान मुलांनासुद्धा पटकन करून देता येईल असा प्रकार आहे आणि लहान मुलांना टिफिनसाठी पण उत्तम पर्याय आहे. लहान मुलं असो किंवा मोठे असो, मधल्या वेळेत सर्वांनाच भूक लागते. अशा वेळी तुम्ही हे चीज बॉल्स बनवू शकता. लहान मुलांना तुम्ही लंच बॉक्समध्ये द्याल तर मुलं पूर्ण लंच बॉक्स फिनिश करेल. खूप स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले इथे मी चार उकळलेले बटाटे घेतले आहे. सर्व साली काढून घेतले आहे. बटाटे छान उकळून घ्यायचे म्हणजे सहज त्याचा लगदा होईल. आता हे सर्व बटाटे मी मॅशरनी मॅश करून घेतले. त्यानंतर इथे मी स्वीट कॉर्न बॉईल करायला ठेवले. पाच मिनिट मी स्वीट कॉर्न बॉईल करून घेतले. सर्व स्वीट कॉर्न मी थोडे थोडे कट करून घेतले, म्हणजे बारीक बारीक चॉप करून घ्यायचे. तुम्ही चॉपरमध्ये पण चॉप करून घेऊ शकता. सर्व कॉर्न मी चॉप करून घेतले. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही गाजर पण वापरू शकता. मला चीज बॉलमध्ये गाजरचा फ्लेवर नाही आवडत म्हणून मी नाही घातले. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही घालू शकता. आता बटाट्यामध्ये सर्व साहित्य ॲड करून घेऊ. कॉर्न घातले आहे, यामध्ये मी पूर्ण एक कॉर्न घेतला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली, त्याने छान फ्लेवर येतो, नक्की घाला. चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. सोबतच अर्धा टीस्पून काळे मिरे पावडर घातली. एक टीस्पून मिक्स हर्ब ॲड करायचं आहे. एक टीस्पून मी इथे ऑरिगॅनो घालत आहे, त्याने छान टेस्ट येते. अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स घालत आहे आणि दोन तीन लसूण पाकळ्या ग्रेट करून घालत आहे, त्याने खूप छान फ्लेवर येतो. जर का तुमचे मुलं मोठे असेल किंवा मोठ्यांसाठी बनवत असाल तर एक दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालू शकता. बाइंडिंगसाठी इथे मी ॲड केलं आहे दोन मोठे चम्मच ब्रेड क्रम्स. तुम्ही पोहेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून बाइंडिंगसाठी वापरू शकता. ब्रेडचे मोठे मोठे तुकडे करून घेतले आणि ते मिक्सरच्या भांड्यात काढून फिरवून याचे ब्रेड क्रम्स करून घेतले. बटाट्यामध्ये मॉइश्चर किती आहे त्यानुसार ब्रेड क्रम्स हे कमी अधिक लागू शकते. मी आधीच बटाटे बॉईल करून ठेवले होते म्हणून मला ब्रेड क्रम्स कमी लागले. हाताने एकजीव असे हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी मिक्स करून घेतलं आहे. याचा छान गोळा बनत आहे. तुम्ही बघू शकता इथे याचा छान गोळा बनत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ.
आता या ठिकाणी काही चीज क्यूब घेतले आहे. आता एक चीज क्यूबचे जे आहे ते चार तुकडे करून घ्यायचे. हे असे छोटे छोटे चीजचे तुकडे करून घेतले. त्यानंतर दोन टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं दोन ते चार चम्मच पाणी घालून घ्या आणि याची अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप पातळ करायची नाही आहे, थोडीशी दाटसर अशी ठेवायची. त्यानंतर बटाट्याचं पीठ आपण मळून ठेवलं होतं, त्याचा लिंबा एवढा गोळा घेतला, त्याची अशी पारी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये चीजचा तुकडा ठेवला आणि हे असं पुन्हा बंद करून घ्यायचं. व्यवस्थित सील करून हाताने असं गोल वळून घ्या. चीजचा तुकडा जो आहे आत गेला पाहिजे आणि याचा असा बॉल तयार झाला पाहिजे. अशा प्रकारे सर्व बॉल्स तयार करून घेतले. आता जी आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केली होती त्याच्यामध्ये हा जो बॉल आहे तो बुडवून घ्यायचा आणि मग ब्रेड क्रम्समध्ये हा जो बॉल आहे तो असा एकसारखा घोळून घ्यायचा. म्हणजे मग हे ब्रेड क्रम्स जे आहे सगळीकडे एकसारखे चिकटतात. लक्षात ठेवा, चीजचा जो तुकडा आहे तो व्यवस्थित आतमध्ये गेला पाहिजे, नाहीतर मग चीज वितळल्यानंतर ते बाहेर येऊ शकते आणि बॉल्स फुटू शकतात. साधारणपणे आपेपात्रामध्ये मावेल अशा आकाराचे चीज बॉल्स जे आहे करून घ्यायचे आहे. याप्रमाणे सर्व बॉल्स करून घेतले. गॅसवरती आपेपात्र गरम करायला ठेवले आहे. याच्यामध्ये अगदी छोट्या चमच्यानी तेल सोडलं. मंद आचेवर आपेपात्र गरम करून घ्या. आपेपात्र गरम झाल्यानंतर हे चीज बॉल्स ठेवून घ्यायचे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. मध्यम ते मंद आचेवर हे चीज बॉल्स छान शेकून घ्यायचे आहे, म्हणजे असा छान सोनेरी रंग येतो. तुम्ही अशा पद्धतीने आपेपात्रामध्ये चीज बॉल्स बनवून बघा. यामध्ये चीज पण आतपर्यंत छान मेल्ट होते आणि खूप छान क्रिस्पी बनतात. डीप फ्राय न करता एक साईडनी शेकल्या गेले की चमच्यानी दुसऱ्या साईडनी पलटून घ्यायचे. बघा किती सुंदर सोनेरी कलर आला आहे आणि हे लो टू मीडियम गॅसवरती शेकायचे आहे. त्यांनी जे चीज आहे आतपर्यंत छान मेल्ट होईल. तर तुम्ही बघू शकता आपले सर्व चीज बॉल्स बनवून तयार झाले आहेत. आता हे खूप जास्ती गरम आहे, मी एक तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये जे चीज आहे छान मेल्ट झाले आहे आणि किती छान दिसत आहे. खूप स्वादिष्ट पण आहे. लहान मुलांनी मागणी केली की तुम्ही लगेच करून देऊ शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.